बुद्धिबळ विश्वचषकामध्ये विजेतेपद भारतालाच मिळणार आहे हे निश्चित झालंय. अंतिम फेरीत भारताची koneru humpy आणि divya deshmukh या दोघी grandmaster पोहोचल्यात. गुरुवारी झालेल्या उपांत्य फेरीत कोनेरू हम्पीनं चीनच्या टिंगनजी लई हिला tiebreaker मध्ये पराभूत केलं. tiebreaker सेटमध्ये हम्पीनं पहिल्या डावात जबरदस्त खेळ करत लेईचा पराभव केला आणि त्यानंतर फक्त एक ड्रॉ पुरेसा होता, पण हम्पीनं तो डाव देखील जिंकून थेट अंतिम फेरी गाठली आहे. दुसरीकडे बुधवारी दिव्या देशमुखनं माजी विश्वविजेती चीनच्या जोयंगी टॅन हिला 1.5 आणि 0.5 अशा फरकानं हरवून final मध्ये प्रवेश केला. या ऐतिहासिक अंतिम फेरीमुळे भारताला पहिल्यांदाच fide मध्ये महिला बुद्धिबळ विश्वचषक विजेती मिळणार आहे. आता या ट्रॉफी अनुभवी हम्पी जिंकेल की तरुण दमदार divya deshmukh इतिहास घडवेल हे 27 किंवा 28 तारखेलाच स्पष्ट होईल.